सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज, सांगली न्यूज नेटवर्क.
सन्मान माणुसकीतल्या माणसाचा अर्थात राजमाता अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय समाज भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस प्राप्त प्राध्यापक डॉक्टर गौतम सावता प्रज्ञासूर्य सरांचा. ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यात आरोग्य व कला पंढरी म्हणून ओळखले जाणाऱ्या मिरज नगरीत दत्तमंगल कार्यालय ब्राह्मणपुरी मिरजमध्ये आयोजित आदेश अहिल्याचा फाउंडेशनमार्फत राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी जयंती व आदेश अहिल्याचा साप्ताहिकाचा पाचवा वर्धापन दिनाचा औचित्य साधून ऐतिहासिक कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ गावचे उच्च विद्याविभूषित सुपुत्र, सध्या क्रांतिकारी सांगली जिल्ह्याचे भूषण, विनोबा भावे कॉलनी बेतलहेम नगरचे रहिवासी, भारतीय संविधानिक विचारांचे पुरस्कर्ते, माजी अध्यक्ष बालकल्याण समिती सांगली जिल्हा, माजी समन्वयक समाजकार्य पदवीधर शिक्षण विभाग टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे शाखा Sangli, executive member N S law college Sangli, माजी सदस्य शाळा व्यवस्थापन समिती सांगली जिल्हा, सामाजिक कार्यकर्ता समाज आधारित अपंग पुनर्वसन केंद्र सांगली जिल्हा, जिल्हा अध्यक्ष अन्याय निवारण संस्था सांगली जिल्हा अध्यक्ष मिरज वार्ता संपादकीय मंडळ, माजी अध्यक्ष राज्य अध्यक्ष व संपादक Sahyadri film and Hirkani news पत्रकारिता, माननीय जिल्हा सल्लागार समाजकार्य पदवीधर कल्याण मंडळ सांगली, माननीय सचिव साई कृपा कर्णदान अपंग सेवा संस्था मिरज, मार्गदर्शक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती मिरज शहर यांच्या या कृतिशील सामाजिक, शैक्षणिक, कौटुंबिक, बौद्धिक, व्यावसायिक कार्याची दखल आदेश अहिल्याचा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय ईश्वर हुलवान व संशोधन समितीनं घेतली. सन्माननीय प्रमुख उपस्थित माजी महापौर किशोरजी जमादार, संगीता खोत, उद्योजक Mohanji Wankhede, Digambar Jadhav, doctor Borkar sir, doctor Takle sir, Malan Hulwan, Vitthal Tatya Khot, पत्रकार सदानंद औंधे, संयोजक अन्नपूर्णा हुलवान यांच्या शुभ हस्ते राजमाता अहिल्यादेवी होळकर राष्ट्रीय समाज भूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस राजमाता अहिल्यादेवी रेखीव मूर्ती शिल्प समा सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. सदर प्रसंगी फादर्स डे औचित्य साधत ईश्वरजी हुलवान लिखित पडद्यामागचे बाबा या आत्मचरित्र पुस्तकाचे प्रकाशन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, वैद्यकीय अधिकारी, शासकीय अधिकारी, उद्योजक, प्राध्यापक आदी दिग्गजांच्या उपस्थितीत करण्यात आले. डॉक्टर गौतम प्रज्ञासूर्य सर यांना मिळालेल्या सन्मानाबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन व स्वागत होत आहे. मुख्य संपादक डॉक्टर श्रीकांत भोसले, आवाज सांगली न्यूज नेटवर्क व वृत्तपत्र.